माझ्याबरोबर ज्या बायका वर्कआउट करायला येतात त्या आज आलेल्या नाही आहे. त्या मला सांगत होत्या सॅटर्डे संडे, पण मी म्हटलं नाही, मी रेग्युलर वर्कआउट करायला मला आवडतं, सॅटर्डे असो नाही तर संडे. जरी त्या कोणी आल्या नाही म्हणून मी माझं वर्कआउट करायचं नाही असं नाही आहे. तर मी रोज जसं वर्कआउट करते तसंच वर्कआउट करते. आता मी एकशे वीस जम्पिंग जॅक फोर्टी फोर्टीच्या तीन बॅच केल्या मी जम्पिंग जॅक. चला अजून बरंच बाकी आहे. वर्कआउट झाल्यानंतर आज आता आज आहे सॅटर्डे आणि सोसायटीमध्ये व्हेजिटेबल शॉप लागतं ॲज ऑलवेज. तर मी आता सर्व भाज्या वगैरे घ्यायला चालली. वर्क रोज फ्रेश भाज्या मिळणं नशीब लागतं खरंच. इथे आठवडाभराच्या एकदम घेऊन ठेवायला लागतात, कारण बाहेरही असा काही सोर्स नाही आहे की बाहेर पडून घेऊ शकतो बुवा फ्रेश असं. तर सॅटर्डे संडेच लागतात इथे. मग मी सॅटर्डेच पूर्ण आठवडाभराच्या भाज्या वगैरे, भाज्या झालं, फ्रूट्स झालं. फ्रूट्स एवढे आठ दिवस नाही टिकत, खराब होऊन जातात, त्याच्यामुळे आज मी कमी घेणार आहे. तर चला आता भाज्या आणि फळं वगैरे घेऊन जाते. मी ॲक्च्युली जिममधूनच त्याच्यासाठी लवकर आली, कारण नंतर इथे इतकी गर्दी होऊन जाते की त्या भाजीवाल्याच्या गाड्याजवळ अर्धा तास उभं राहावं लागतं त्यामुळे. आणि हा बघा, हा गाडीमध्ये बिचारा बसलेला असतो आणि असे ब लोक उभे असतात आणि आठवडाभराचे सगळे घेतात, त्याच्यामुळे कमीत कमी अर्धा तास इथे उभं राहावं लागतं. अर्धाच किलो गाजरं घेतली, कारण मग ती नंतर अशी लोळी पोळी होऊन जातात. वांगे हे माझे नव्हते, पण मग त्यांनी माझ्या वांग्यांमध्ये हे टाकून दिले. हो, ही वांगी आहेत, इकडे काटाळी वांगी तर काय मिळत नाही, तर हे धुवून ठेवले मी इथे. आवळा पण घेऊन आली आहे मी, एक पाव आवळा घेतलेला आहे. त्याचबरोबर सॅलडसाठी काकड्याही घेतल्या आहे. बीटरूट घेतलं, अद्रक घेतलं, तेही स्वच्छ धुवून ठेवलं. मेथीची भाजी पाच सहा जुड्या, ज्या की छोट्या छोट्या साईजमध्ये रबरं लावलेले असतात त्यांना, त्या निवडून ठेवल्या. डब्यामध्ये कोथिंबीर निवडून ठेवली, कढीपत्ता, डांगरचं मधलं बी वगैरे काढून घेतलं आणि असं पिशवीत ठेवलं, कारण की आठा आठवडाभर चालवायच्या असतात भाज्या. इथे आहे एक किलो वाटाणा, जो की साठ रुपये किलो, म्हणजे एवढा काही मला महाग नाही वाटला. पालक एवढी काही खूप अशी छान नाही आहे, काही पानं येलोइश वगैरे आहे हे बघा, पण ठीक आहे आता जशी आहे. आणि पुदिना. त्यानंतर इथे आहे आपलं वॉटरमिलन, पपई आणि बनाना. वाटाणे निवडायची बाकी, आता ते उद्या निवडेल. प्रशांत जे आलेले नाही ते नाही अजून. स्वयंपाक केल्यानंतर मी ह्या सगळ्या भाज्या निवडत बसले. आता दहाला दहा कमी आहे, रात्रीचे दहाला दहा. ओटा कसं त्यांचं जेवण झाल्याशिवाय आवरला जात नाही.
अंडी एकदम ट्रे मागवून घेतला तीस अंड्यांचा आणि अंडी देखील मी इथे धुवून ठेवलेली आहे. प्रशांतजींना छान अशी मुगाची डाळ बनवलेली आहे. त्याचा जो डब्बा आहे छान आहे, तो याचा आहे, कॅमलचा आहे, ज्यात फूड गरम राहतं. पण पातळ भाजी दिली की ती सांडलवण होते, म्हणून सध्या कोरड्याच भाज्या दिल्या जातात. भाज्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या करते रोज. पण मग मी म्हटलं अरे मुगाची डाळ केलीच नाही एवढ्यात, म्हणून मी मुगाची डाळ केली आणि गरम तवाच त्याच्यावरती ठेवून दिला झाकण, म्हणून तेव्हा गरम होता, आता थंड आहे. तर ते ना मुगाची डाळ कशी खाता पर प्रशांतजी, ऑमलेट करायचं, हिरवी मिरचीचं ऑमलेट आवडतं त्यांना, दोन अंड्याचं ऑमलेट करायचं आणि त्याच्यावरती डाळ टाकून घ्यायची आणि मग ते नागलीच्या भाकरीबरोबर तसं खातील. तर हे आहे त्यांचं डिनर. त्यांचं डिनर झाल्यानंतरच माझा किचन आवरला जातो. मी त्यांची वाट बघते, दहा वाजायला आले पण ते अजून आले नाही. I hope की अर्धा तासामध्ये येतील. प्रशांतजींनी ब्रेकफास्टला मुसली, त्यानंतर दोन उकडलेली अंडी, थोडे काजू, बदाम आणि वॉटरमेलन खाऊन ते गेले. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे संडे. ॲज ऑलवेज प्रशांतजी चारला वगैरे उठले आणि सातला त्यांनी घर सोडलं. तर ते मुसली, दूध, काही अंडे बॉईल करून वगैरे खाऊन गेले. आणि नंतर मला हाऊस हेल्परचा फोन आला की मी येत नाहीये. तर मी घरं झाडून पुसून वगैरे घेतले आणि आता मी चालली आंघोळ करायला. असं झाडल्या पुसल्यानंतर असं वाटतं की अरे पंधरा वीस मिनिटाच्या कामासाठी आपण काय उगाच हेल्पर लावली आहे, आपण स्वतःच केलेलं बरं. खूप सुट्ट्या करतात ह्या बायका. पण मग असं आहे, आपण स्वतः करायचं ठरवलं का म्हणजे माझ्या तरी बाबतीत मध्ये खूप पुढे मागे पुढे मागे होऊन जातं. तसं कसं ती सकाळी सकाळी येऊन घर क्लीन करून गेली की बरं असतं. तरी पण ती नाही म्हणताच तिला मी रागवली, तिला म्हटलं सोडा तू माझं काम मी दुसरी बघते, कारण खूप सुट्ट्या करते ही. तर चला मी मेन गेटवरही फोन करून सांगितलं की मला हाऊस हेल्पर पाहिजे. पण आज तर मी घरं झाडून पुसून वगैरे घेतली आणि आता मी चालली आहे आंघोळीला. आंघोळ करून घेते आणि मग देवपूजा वगैरे करते, मग ब्रेकफास्ट करेल आणि मग जिमला जाण्याचा विचार आहे. कारण आज प्रशांतजी बोलले दुपारून येतील, कारण आम्हाला डीमार्टला जायचं आहे. दहा तारीख उलटून गेली पण आम्ही काय अजून डीमार्टला गेलो नाही. तसं काही संपलंही नाही बुवा विशेष, म्हणून एवढी गरज पण पडली नाही. पण ते खूपच बिझी होते, तर ते बोलले की आज मी येईल एक नंतर घरी. लंच वगैरे काही कॅरी नाही केलं आहे त्यांनी. आणि आधी नंदादीप मात्र लावून गेले आणि ते नंदादीप लावता म्हणजे ते दिवा स्वच्छ घासून घेता आणि मग लावता. कपडे मी काढून घेऊ म्हटलं, पण अजून काही वाळले नाही आहे कपडे. जिथे मी आधी गुळाच्या चहाने माझ्या दिवसाची सुरुवात करायची, तिथे मी आवळा ज्यूसने करणार आहे. दोन आवळा, थोडंसं आलं, आठ दहा कढीपत्त्याची पानं आणि एक टीस्पून गुळाची पावडर घेतली. आता हे सगळं मी एकत्र ग्राइंड करून घेणार आहे मिक्सरमध्ये आणि ते गाळून घेईल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आवळामध्ये विटॅमिन सी असतं, जे की आपल्या हेल्थसाठी खूप गरजेचं आहे. आता मी हे पिऊन घेणार आहे.
ते पिल्यानंतर साधारण मी अर्धा तास जाऊ दिला आणि त्यानंतर मग मी एक केळी घेतली. केळीमध्ये नव्वद ते पंच्याण्णव कॅलरीज असतात एका केळीमध्ये. त्यानंतर इथे मी दहा बदाम आणि पाच सहा काजू घेतले, जे की मी रात्री भिजवलेले होते. तर हा आहे माझा ब्रेकफास्ट, जो की खूप कमी दिसतो पण त्यात भरपूर कॅलरीज आहे. त्यानंतर मी माझं दूध देखील बदललं आहे. माझ्याकडे कधीच गाईचं दूध घेतलं जात नव्हतं, जबकी गाईचं दूध खूप चांगलं असतं ॲक्च्युली, पण मी पहिल्यापासून म्हशीचं दूध घेत आले. परंतु आत्ता मी माझं दूध देखील चेंज केलं. अर्धा लिटरच्या जागी एक लिटर केलं आणि म्हशीच्या दुधाच्या जागी गाईचं दूध केलं, कारण की आता जवळजवळ उन्हाळा इकडे सुरू झाल्याच जमा आहे. तर दही बनवायलाही मला दूध लागेल, दही पण खायचं आहे रेग्युलर, म्हणून मग एक लिटर गाईचं दूध घेतलं. हे बघा, मी चहा तर बनवला आज, पण रोज मी एवढा फुल ग्लास भरून चहा घ्यायची, तुम्हाला तर कल्पना आहेच. तर आज चहाची क्वांटिटी देखील मी डायरेक्ट अर्धी केलेली आहे आणि दोन चमचे गुळाची पावडर मी जिथे वापरायची तिथं एकच चमचा पावडर घेतला आहे आणि एवढाच चहा मी आज पिणार आहे. आणि आता मी निघाली आहे जिमला जाण्यासाठी, परंतु माझ्या हे पण लक्षात नाही राहिले की माझे केस असे आहे. आज माझ्या जिमला प्रचंड विघ्न येत आहे. म्हणजे मी लिफ्ट जवळ आले, एक लिफ्ट काम करत नाही. त्यानंतर लिफ्ट आली, ओझीवाचे मी काही प्रोडक्ट मागवले ते आले, ते प्रोडक्टची डिलिव्हरी घेतली, खाली गेले, एक पर्सन आले प्रशांतजींसाठी नॉनव्हेज घेऊन, परत मला जावं लागलं. आता माझ्याकडे लिटरली फक्त अर्धा तास आहे, बाराला जिम बंद होणार, पण अर्धा तास का होईना मी असं वर्कआउट करेल की बापरे. बघ आता लिफ्ट एथ फ्लोअरला आहे. ॲक्च्युली तीन लिफ्ट आहे, एक आहे सर्व्हिस लिफ्ट जी की बऱ्यापैकी मोठी आहे, then एक बंद आहे. आता सर्व्हिस लिफ्टनेच जाते मी खाली. ज्या बायका येतात दोघी तिघी ज्यांना मी ट्रेनिंग देते त्यांना मी काही इन्फॉर्म केलं नाही, कारण सॅटर्डे संडे मोस्टली लोक बाहेर जातात विकेंड एन्जॉय करायला. तर मी माझा टाईम काढून आले. मला बोलता पण येत नाही, इतका दम लागलाय. माझा अवतार बघून तुमच्या लक्षात येत असेल का मी कशा पद्धतीचं वर्कआउट केलं. ॲक्च्युली बारा क्लोजिंग टाईम आहे, पण मी गार्डला सांगितलं पंधरा मिनटं अजून दे मला, पंधरा मिनिटांनी क्लोज कर म्हटलं, तर अजून पंधरा मिनटं मला वर्कआउट करायचं आहे. चला, बाय the way मी माझ्या चॅनलवर एक्सरसाइजचे काही व्हिडिओ अपलोड केले, कारण काही ताई कमेंट करतील की तुमचं वर्कआउट शेअर करा, तर त्या व्हिडिओंना पाहिजे तसे व्ह्यूज कधी आले नाही. तुम्ही बघा आणि छान रिझल्ट आल्यानंतर मग मी रेग्युलर एक्सरसाइज शेअर करेल. ओके, चला आता एक्स्ट्राचे पंधरा मिनिटाचं वर्कआउट करून घेते. डन वर्कआउट गाईज. चला सव्वा बारा झाले, आता घरी निघते मी जायला. माझी अवस्था बघू शकता तुम्ही. खूप मजा आली, मला खूप आवडतं वर्कआउट करायला, मी खूप एन्जॉय करते वर्कआउट करणं. स्वयंपाकामध्ये बनणार आहे मटन प्रशांतजींसाठी, कारण की सध्या माझं वैभवलक्ष्मी व्रत चालू आहे, तर मी नॉनव्हेज खात नाही.
तर मटण शिजायला टाकण्यासाठी मी कांदे घेतलेले आहे. रेसिपी आहे माझ्या चॅनलवर. आणि तुम्ही बघू शकता हे आहे माझं लंच. मी वाटीभर दही घेतलंय. टमॅटो मला न कट करता असाच खायला आवडतो म्हणून मी अख्खा टमॅटो घेतला. मेथीची भाजी आणि एक नागलीची भाकरी. तर हे आहे माझं लंच. या जेवायला. प्लेट देखील मी छोटीच घेतली आहे. आणि इथे प्रशांतजींसाठी मटनची भाजी बनवून तयार आहे, जे की ते लंचलाही खातील आणि डिनरलाही खातील. ॲक्च्युली नॉनव्हेजला जास्त तेल टाकलंच जातं, जे की मी आता हळूहळू कमी करणार आहे तेलाचा वापर करणं देखील. आणि त्यानंतर चार एक वाजता मी साधारण परत वॉटरमेलन खाल्लं. फ्रूट्स खाणंही तितकंच गरजेचं आहे. नाश्त्यामध्येही मी ब्रेकफास्टला बनाना खाल्लं होतं आणि आता वॉटरमेलन. आता मी माझं डिनर प्रिपेअर करते, त्यासाठी मी गॅसवरती ठेवली पॅन आणि पॅनमध्ये अगदी म्हणजे हाफ टीस्पून मी टाकलो आहे तूप. तुपाचा वापर करते कारण की फॅटची पण आपल्या शरीराला गरज असते. इथे माझ्याकडे एक साधारण शंभर ग्रॅम पनीर असेल. ते पनीर मी पॅनमध्ये टाकलं आणि ते पनीर मी छान असं शालो फ्राय करून घेणार आहे. आपल्याला कल्पना आहे की पनीरला खूप शिजवायची गरज नसते. त्याच्यावरती मी थोडीशी जिरा पावडर आणि थोडंसं ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरे पूड टाकली. मीठ मसाला काहीच टाकलं नाही आणि छान असं रोस्ट करून घेणार आहे. पनीर व्हेजिटेरियन लोकांसाठी खूप छान प्रोटीन सोर्स आहे, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. तशा अजून पण अनेक गोष्टी आहे ज्यात भरपूर प्रोटीन असतं. तर पनीर छान असं रोस्ट करून घेतल्यानंतर मी ते काढून घेतलं आणि इथे मी आता टाकले आहे छोले, ज्याला की आपण चिकपी पण म्हणतो. तर ते मी बनवले होते पण मला ते गरम करून हवे होते म्हणून परत ते पी पॅनमध्ये टाकून घेतले. त्यात मी कांदा, टमॅटो, स्पायसेस टाकलेले आहे. तर दोन्ही प्रोटीन सोर्सच आहे. तर हे आहे माझं डिनर आजचं. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank.